दादा नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी आकाश उत्तमराव ठाकरे, वाठोडा.
हं. आज आपण अ, कुठलं वाण पाहायला आलाय तिथं?
हे बाबाराव काळे यांच्या शेतामध्ये आशा आणि वाण पाहायला आलो आहे.
नुजीवडूचं आशा वाण पाहायला आले.
हम्म.
काय वाटतं आशा वाण पाहून?
अशावर म्हणजे बोंडाची क्वालिटी थोडीशी ठोकळ आहे आणि बोंडाचे थोडी संख्या जास्त आहे आणि पराठीची वाढ पण थोडी व्यवस्थित झालेली आहे.
झाड कसा वाटतोय?
झाड एकदम बुडापासून मजबूत आहे आणि बोंडांची संख्या जास्त आहे त्यात.
हा, हे बघा, बोंडाची संख्या दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना.
हे बघा, बोंडाची संख्या बुडापासून झालेली आहे पहिल्या पण
हा, प्रत्येक झाड जरी बघितलं आपण, बरं खालच्या बोंडात आणि वरच्या बोंडात काही तफावत वाटते का?
सारखेच आहे बिलकुल, बुडापासून वरतपर्यंत सारखं बोंड आहे आणि पुन्हा बोंडाचा साईज थोडासा मोठा आहे बाकी व्हेरायटीपेक्षा.
सारखे बोंड आहे बघा. आणि पाच पाकळ्याचं त्यातल्या त्यात बोंडाची संख्या जास्त आहे. मोदकासारखे बोंड आहेत. या इकडे
वेचायला सोपं आणि वजन चांगलं.
पहा, कुठलंही झाड आपण पाहू शकतो. आज आपण प्लॉटच्या मध्यभागी आहे, कुठं बाया म्हणजे आ, म- बाहेरच्या भागात नाही, मध्यभागी असूनही पहा बोंडाची संख्या
साईज थोडासा भरपूर मोठा आहे प्रत्येक पराठीपेक्षा.
खूप मोठा आहे. वेचायला कसं राहील एवढा साईज जर राहिला तर?
एकदम चांगला राहील, कीडक याच्यात दिसून नाही राहिला काहीच, पुन्हा अळीचा प्रादुर्भाव काहीच नाही याच्यामध्ये.
किडक दिसून नाही राहील. हा, त्याच्यामुळं कुठंतरी बोंडअळीच्या पहिल्यांदा आपल्याला कापूस वेचायला येऊन जाईल.
वेचायला येऊन जाईन, बोंडअळीचा याच्यात काहीच राहणार नाही.
हा, हे वाण पाहून अं, शेतकऱ्याला फायदा होईल.
पक्का हंड्रेड पर्सेंट फायदा होणार आहे.
तुम्ही किती पाकिटची लागवड असते?
अशी व्हेरायटी माझी पन्नास पाकिटची लागवड आहे, पण माझ्याकडे मेरिट आणि झिरो एकोणतीसचे लावून आहे, पण हे व्हेरायटी आज मी नवीनच पाहून राहिलो.
हा,
त्याच्यानंतर आम्ही पुढल्या वर्षी कमीत कमी दहा ते वीस पाकिटचं लावून करू शकतो.
दहा ते वीस पाकिटची लागवड कराल. आवडली आपल्याला?
चांगली एक नंबर, शंभर टक्के एक नंबर पराठी.
वाणामध्ये दम आहे. चला, धन्यवाद. इतर आपल्या शेतकरी मित्रांना आणि आपल्या मित्रांना काय सांगणार?
साईटच्या पूर्ण लोकांना सांगून देईन का पराठी एक नंबर लावा म्हणून त्यांना आग्रह पण करीन.
कोणती वाण लावायचं?
आशा, आशा.
कोणतं वाण लावायचं? धन्यवाद.